महिन्याची वारी आमचे मधले बंधू वारी करत होते, पंढरपूरची करत होते, आळंदी करत होते. पण मुंबईहून येताना त्यांना मुंबई ते पंढरपूर रस्ते हे बाकीच्या गोष्टी खूप त्रास व्हायला लागला. त्यांनी मग सांगितलं की भाऊ तुम्ही वारी करा. मी वारी करत असताना निश्चितच त्या वारीमध्ये मी सांगितलं आमच्या मंडळींना की आपण ही वारी कराल का? म्हणजे करेन. आणि ही वारी करत असताना एक माझ्या डोक्यात एक कल्पना सुचली आणि ती कल्पना अशी सुचली की त्यांना एक मी अट्ट घातली की तुम्हाला जर जायचं असेल तर वारीला तर तुम्ही ह्या पद्धतीने गेलं पाहिजे की जेणेकरून आपल्या मतदारसंघात किंवा सांगली जिल्ह्यामधले ज्या वृद्ध माता आहेत त्या वृद्ध माता असतील किंवा वृद्ध आजोबा असतील, त्यांची शेवटची इच्छा असेल, त्यांना वाटत असेल की शेवटचं पांडुरंगाच्या पायावर डोकं ठेवावं, त्यांची इच्छा पुरी होत नसते, कोण नेत नसतं, कोण आणत नसतं. अशा सहा सात महिला किंवा त्यामध्ये मिक्स असलेले आजोबा आणि ह्या माता असं घेऊन आपण पंढरीला जायचं, देवाचं दर्शन करायला लावायचं, त्यांचा त्यांचा आदरातिथ्य करायचा आणि पांडुरंगाच्या चरणावरती त्यांचा डोकं मस्तकात ठेवून त्यांचा आनंद व्यक्त होतील त्या, आणि तिथून बाहेर आल्यानंतर त्यांना फराळ द्यायचा आणि फराळ देऊन एक विठ्ठलाची मूर्ती त्यांना एक द्यायची, गिफ्ट करायला, पूजा करायला द्यायची आणि त्यांना प्रत्येकी घरी आणून सोडायचं आणि घरी आणून सोडल्यानंतर तुमची वारी संपली. अशा पद्धतीनं आता जवळजवळ दहा वर्ष ही वारी चालू आहे आता आमच्याकडे.